काँग्रेस माझा आहे, चिन्ह माझं आहे, त्याच्यामुळे ते चिन्ह मलाच मिळेल. मात्र आता काल अजित पवारांनी एक वक्तव्य केलं आहे, आम्ही कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढणार नाही. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह कोणाला मिळेल हा अधांतरी जरी प्रश्न असेल तर भविष्यातलं राजकारण कशा पद्धतीचं राहील?
खरं तर आदरणीय पवार साहेब हे देशाचं नेतृत्व आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, आणि त्याचबरोबर सगळ्याच लोकप्रतिनिधींसाठी आदर्श असणारं नेतृत्व आहे. आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीचं चिन्ह असेल किंवा पक्षाचा दावा असेल, या सर्व बाबी या निवडणूक आयोगाकडे प्रलंबित असल्यामुळे त्याच्यावर औपचारिकरित्या भाष्य करणं हे मला सध्याच्या परिस्थितीमध्ये योग्य वाटत नाही. आणि निश्चितपणाने जे काही म्हणजे हिअरिंग असतील, जे काही तिथं आता सर्व प्रक्रिया जी सुरू आहे ते नियमात राहून तिथं जे नियमानुसार असेल निश्चितपणाने त्याला पक्षाच्या चिन्हावर आणि पक्षाचा अधिकार हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून
सध्या.